खेळाडूंना विनंती, आपली सलामीची जोडी जरा लवकरात लवकर पाठवायची आहे. साई यांना विनंती आहे, पंचांना देखील विनंती आहे. धन्यवाद डीजे. जरा लवकरात लवकर सलामीची जोडी मैदानात दाखल होते. साई आणि टेनिस क्रिकेटील नामवंताचा खेळाडू अर्थातच उमेश मांजरेकर सर या अगोदरच्या सामन्यात ज्यांनी मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार स्वीकारला होता. अर्थातच उमेश मांजरेकर सरांवर एक मदार असणारे 43 धावांचं लक्ष आहे या स्पर्धेतील अंतिम फेरीत प्रवेश करण्यासाठी.
पाठी ठेवली तर काहीतरी.
तो पण घेतलं एक वाजल्यापासून आहे. जेवला बिवला परत आला, आता पिशव्या भरवलं. काय रे, कशाला भरतो? नाही त्याने काय नाही काय बरोबर नाही, मला बस भरून मोठं भरून तरी पण निघतच नाही तो. आईला मम्मी यांच्याकडे जा, मी करतो मध्ये यांच्याकडे जातो.
पाठी ठेवली बिर्याणी पिशवी भरून नेली आणि ठेवली.
आणि असं पण नाही तो वापरत बसले ते बिर्याणी खराब होईल ना ती, खराब होणार ना ती, गरम गरम होते.
ते खराब होला.
व्हेजला नाही शिवत आहे, व्हेजला तो कसं पडले
ANDHERI BOYS संघ सलामीची जोडी मैदानात दाखल होते. विजयासाठी 43 धावांचं लक्ष आहे. जवळजवळ 7च्या सरासरीने ही धावसंख्या आपल्याला जमवावी लागणार आहे. या स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये कोणता संघ दाखल होतोय ते येणाऱ्या 5 षटकांमध्ये आपल्याला कळणार आहे, कारण विजयासाठी 43 धावांचं लक्ष आहे ते ANDHERI BOYS संघाला. स्वामी समर्थ संघाने प्रथम फलंदाजी करीत 5 षटकांमध्ये 42 धावा जमा केल्या आहेत. पहिली 2 षटकं जे पॉवर प्लेमध्ये टाकले जात आहेत, त्यामुळे क्षेत्ररक्षणाला काहीशा मर्यादा आहेत. 2 क्षेत्ररक्षण आपण पाहत होते. 30 यार्ड रिंगणाच्या बाहेर स्ट्राईकला येतो उमेश मांजरेकर, नॉन स्ट्राईकला येतो साईनाथ गायचोर. म्हणजे टेनिस क्रिकेटमधील नामवंत असा खेळाडू स्ट्राईकला आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाजीसाठी येतो तो Vijay, left arm over the wicket मारा करतोय पंचांच्या उजव्या बाजूने. पॉवर प्ले मधील पहिला चेंडू घेऊन येतोय. समोर येतोय टेनिस जगतातील नामवंत असा खेळाडू उमेश मांजरेकर सर. पहिला चेंडू लॉफ्टेड ड्राईव्ह ऑन साईडच्या दिशेने मिळून लॉंग ऑनच्या दिशेने पाहायला मिळतोय. एक टप्प्याने पडल्या क्षेत्ररक्षक चेंडू अडवतोय. पंचांच्या इशाऱ्याची वाट पाहिली जाते. चेंडू जातोय तो सीमा रेषे बाहेर आणि उमेशच्या बॅटमधून निघालेला पहिला खणखणीत असा हा चौकार.
पहिला चेंडू थोडासा ओव्हरपिच चेंडू आणि त्याचा पुरेपूर फायदा घेत लॉंग ऑनच्या डोक्यावर मारलेला फटका. पहिल्या टप्प्यानंतर चेंडू जातो तो सीमारेषे बाहेर आणि उमेश मांजरेकर सरांनी आपलं आणि संघाच्या देखील धावांची इथे सुरुवात करताना पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाज टाटा कडून गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. आता चेंडू टप्पा पडल्याचा काहीसा हलकेच कट होतोय. रिव्हर्स फटका करण्याचा प्रयत्न मात्र पूर्णपणे चकतोय. जितू परदेशी चेंडू अडवतोय, धाव काही निघत नाहीये. तर एक सुरेख कमबॅक देखील गोलंदाजाचं पाहायला मिळतंय. आता मात्र याच स्पर्धेत मी मला वाटतं उमेश मांजरेकर सरांना पाहतोय की रिव्हर्स फटके खेळताना, कारण या अगोदर मी प्रत्येक वेळी त्यांची ज्यावेळेस फलंदाजी पाहिली ती ऑफसाईडच्या दिशेने आणि तंत्रशुद्ध फलंदाजी करताना पाहायला मिळत होते. तेच उमेश मांजरेकर सर. आता चेंडू खोलवर टप्प्याचा चेंडू, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली आहे, झेल सुटतोय आणि एक सोपा झेल इथे सुटला जातोय आणि तो झेल किती महागात पडणार आहे ते येणाऱ्या काही षटकात करणार आहे. कॅचेस विन मॅचेस म्हटलं जातं आणि जीवदान मिळतंय ते कोणाला तर उमेश मांजरेकर सरांना.
कशाला यायचं धावतं
काय चालू आहे यांचं?
इथून झोपतोय ते कुठून
तर एक सोपा झेल इथे सुटतोय. तर एक खराब क्षेत्ररक्षण त्याचा फायदा घेत 3 धावा इथे पूर्ण केल्या आहेत. धावसंख्या वाढ होते. एक चांगलं रनिंग बिटवीन the wicket या वयामध्ये देखील मांजरेकर सरांकडून इथे पाहायला मिळतंय. वैयक्तिक 7 या धावसंख्येवर खेळतोय. या षटकातील पुढचा चेंडू पुन्हा एकदा थोडासा उंची दिलेला चेंडू सरळ ड्राईव्ह केला जातोय. आता मात्र चोटी धाव घेण्याचा प्रयत्न उमेश मांजरेकर सरांना इथे तंबूमध्ये परतावं लागतंय आणि हा एक मोठा आघात निश्चितच अंधेरी बॉईज संघाला. धन्यवाद डीजे. तर एक मोठा धक्का, सुरुवातीला एक जीवदान निश्चितच झेलच्या रूपात मिळाला होतं, मात्र दुर्दैवीरित्या धावबाद होऊन मात्र उमेश मांजरेकर सर आता तंबूमध्ये परततात. संघासाठी 2 चेंडूच्या सामोरे 7 धावा जमा केलेल्या होत्या. या अगोदरच्या सामन्यात देखील एक उपयुक्त अशी फलंदाजी मांजरेकर सरांच्या बॅटमधून आपण पाहिलेली होती. आता पाहायचं आहे थोडंसं दडपण निश्चितच असणार आहे अंधेरी बॉईज संघाला, कारण एक मोठा धक्का निश्चितच मांजरेकर सरांच्या रूपात बसतोय. रॉयल सेलिब्रेशन बँक्वेट चषक 2023 मधील उपांत्य फेरीचा हा सामना ANDHERI BOYS VS SWAMI SAMARTH मित्र मंडळ या संघात खेळवला जातोय. फलंदाजाचं नाव इस्माईल विजय गोलंदाजीसाठी सज्ज होते. आतापर्यंत धावा जमा झाल्या त्या 7, 43 धावांचं एक लक्ष आहे आणि थोडंसं दडपण निश्चित आता जाणवू शकतं, कारण पहिला फलंदाज जो उमेश मांजरेकरच्या रूपात बाद झालाय. त्याचबरोबर याच स्पर्धेसाठी आम्हाला ज्यांनी भरपूर असं योगदान दिलं ते निलेश पाताडे सर इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांचं देखील मी भांडूप लिजंडच्या बॉईज संघाकडून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. पुन्हा एकदा एक चांगला चेंडू, खोलवर टप्प्याचा चेंडू ड्राईव्ह करायचा होता, पूर्णपणे चकतोय. यष्टीरक्षक जितू परदेशीच्या हातामध्ये चेंडू विसावतोय. एक निर्धाव चेंडू इथे पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा विजय गोलंदाजीसाठी सज्ज होताना खोलवर टप्प्याचा चेंडू सुंदर ऑफ ड्राईव्ह इथे पाहायला मिळतोय. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. फेक येते, मात्र तत्पूर्वी एक धाव सहजरित्या पूर्ण केली जाते आणि एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 8 या धावसंख्येवरती. पहिल्या षटकाचा खेळ इथे संपतोय. विजयासाठी 43 धावांचं लक्ष आहे. गडी बाद झालाय तो मात्र मोठा धक्का अर्थातच आहे तो उमेश मांजरेकर सर दुर्दैवीरित्या धावबा 2 तंबूमध्ये परततायत.
9 5 45, 5 ओव्हर आहे का?
तर एक जबरदस्त स्पर्धेचं आयोजन इथे पाहायला मिळतंय. भांडूप मास्टर्स संघ आयोजित रॉयल सेलिब्रेशन बँक्वेट चषक 2023 स्पर्धेचे प्रमुख आयोजक अर्थातच मोहन चिराथ अगदी काही क्षणातच त्यांचं देखील या स्पर्धेसाठी इथे आगमन होणार आहे आणि लगेचच इथे अंतिम फेरीचा सामना देखील सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. अंतिम स्पर्धेत दाखल झालेल्या कालच्या स्पर्धेतून डोंबिवलीचा अरणी संघ हा इथे या अंतिम फेरीमध्ये दाखल झालेला होता. ते खेळाडू देखील मला वाटतं इथे उपस्थित झालेले आहेत, त्यामुळे लगेचच अंतिम सामना देखील इथे होईल याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आणि जे इथे भांडूप पॅकर्स संघाचे जे खेळाडू आले त्यांना विनंती आहे की आपण आपल्या भोजनाचा आस्वाद आपण घ्यायचा आहे. आसिफ शेख याला देखील विनंती की आपण भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतो. शत्रू टेनिस क्रिकेटमधील अष्टपैलू असा खेळाडू पंचांच्या उजव्या बाजूने अर्थातच राऊंड विकेट मारा करतोय तो डाव्या हाताचा फलंदाज इस्माईल याला. आता चेंडू बॅटची कड घेतो, चेंडू जातोय तो मिड विकेटमध्ये. मिलिंद चेंडूच्या मागे एक धाव मात्र पूर्ण केली जाते. एका धावून धावसंख्येत जाऊन भर पडते, धावसंख्येत जाऊन पोहोचते ती आता मात्र 9 या धावसंख्येवरती. जो दुसरा पॉवर प्ले इथे सुरू आहे, त्यामुळे थोडासा क्षेत्ररक्षणात देखील आपल्याला बदल पाहायला मिळतो. त्याचं प्रमुख कारण तर डाव्या आणि उजव्या हाताची जोडी मैदानात आपल्याला पाहायला मिळते. इस्माईल जो आक्रमक फलंदाज आहे, पाहायचा आहे त्याच्या बॅटमधून आक्रमक फलंदाजी होते की त्याला रोखण्यात गोलंदाजाला यश येत आहे, ते येणाऱ्या काही चेंडूंमध्ये आपल्याला सामोरं जायचं आहे. दरम्यान क्षेत्ररक्षणामध्ये काहीसा बदल होतोय.
हे
तर आता चेंडू बॅटची कड घेऊन फाईन लेगच्या दिशेने जातो. एक धाव इथे घोषित केली जाते. धावसंख्या आहे ती 10. आता चेंडू थोडासा आखूड टप्प्याचा लेग ब्रेक चेंडू चेंडू जातो तो deep mid wicket, deep square लेगच्या दिशेने एक धाव पूर्ण केली जाते. दुसऱ्या धावेसाठी साई परततोय. चेंडूची फेक घेते. 2 धाव इथे पूर्ण केल्या जात आहेत. 2 धावांबरोबर संघाच्या धावसंख्येत वाढ होते. साई जो एक चांगला शैलीदार असा फलंदाज, काही वेळा मोठे फटके खेळण्याची क्षमता देखील असलेला हा खेळाडू आणि त्याच्यावर आता थोडीशी मदार निश्चितच असणार आहे ती अंधेरी बॉईज संघाची, कारण त्यांचा सलामीचा फलंदाज एका चांगली धावसंख्या उभारत असताना दुर्दैवाने धावबाद होऊन तंबूमध्ये परतलेले होते आणि त्यानंतर आता मात्र साई आपल्या खांद्यावर थोडीशी मदार घेताना आणि आपल्या संघाची बाजू सांभाळताना पाहायला मिळतोय आणि हळूहळू का होईना मात्र विजयाच्या दिशेने वाटचाल करताना देखील पाहायला मिळतोय तो अंधेरी बॉईज संघ. पुन्हा एकदा थोडासा कुटप्प्याचा वेगवान असा चेंडू, यावेळेस मात्र चेंडू जातो तो वाईड मिड विकेटमध्ये. तिथे असलेला खेळाडू विजय चेंडू अडवतोय. तत्पूर्वी दोन फलंदाजांमध्ये एक चांगला ताळमेळ देखील पाहायला मिळतोय. एक धाव इथे पूर्ण केली जाते. धावसंख्या जाऊन पोहोचते 13 या धावसंख्येवरती. आता मात्र पुन्हा एकदा क्षेत्ररक्षणामध्ये काहीसा बदल पाहायला मिळतोय, कारण हे षटक टाकलं जात आहे, त्यामध्ये पॉवर प्ले आहे, त्यामुळे 3 क्षेत्ररक्षण केवळ आपल्याला 30 रन रिंगणाच्या बाहेर पाहायला मिळत आहेत. आता चेंडू थोडासा ऑब्लिक पद्धतीचा उंची दिलेला चेंडू मिड विकेटमध्ये खेळला जातोय. खराब आउटफील्ड आणि त्याचा पुरेपूर फायदा मिळतोय तो फलंदाज इस्माईलला. जिथे एक धाव होती तिथे चेंडू जातोय तो सीमा रेषे बाहेर चौकार आणि या चौकाराबरोबर संघाची धावसंख्या आता मात्र जाऊन पोहोचते ती 17 या धावसंख्येवरती. धन्यवाद विजय. थोडीशी खराब आउटफील्ड आणि त्याचा फायदा मात्र फलंदाजाला निश्चितच मिळतोय आणि या 4 धावांबरोबर संघाची धावसंख्या आता मात्र 17 या धावसंख्येवर जाऊन पोहोचते. उपांत्य फेरीचा हा सामना प्रेक्षकांच्या माहितीसाठी वय वर्ष 50 आणि त्या वर्ष पुढील खेळाडू या स्पर्धेत आपल्याला खेळताना पाहायला मिळतात आणि तरुणांना लाजवतील अशा पद्धतीने हे फलंदाज धावताना देखील पाहायला मिळत आहेत. एका चांगला चेंडूच्या नंतर षटक संपत आहे. 2 षटका अखेर धावसंख्या आहे ती मात्र 17. अप्रतिम षटक आतापर्यंत टाकलं गेलं होतं, मात्र थोडीसा आउटफील्ड आणि त्याचा पुरेपूर फायदा मात्र फलंदाजाला मिळतोय. जिथे एक धाव होती तिथे त्या चेंडूवर 4 धावा मिळाल्या होत्या आणि त्यानंतर संघाची धावसंख्या आता 2 षटकांच्या अखेर आहे ती मात्र 17 धावा. विजयासाठी 43 धावांची गरज आहे. रॉयल सेलिब्रेशन बँकवेट चषक 2023 मधील उपांत्य फेरीचा सामना. काल जो या स्पर्धेत स्टेशन वाईज जे संघ खेळले होते 8 संघ 40 प्लसचे, त्यामधील अरणी संघ डोंबिवली हा या स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये दाखल झालेला होता. आज पाहायचं आहे कोणता संघ या स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये दाखल होतो तो 50+ मधील स्वामी समर्थ की अंधेरी बॉईज, अंधेरी बॉईज की स्वामी समर्थ. येणाऱ्या 3 षटकात आपल्याला कळणार आहे कोणता संघ या अंतिम फेरीत दाखल होतोय. आणि गोलंदाजीसाठी येतो तो मात्र आता विशू. टेनिस क्रिकेटमधील ऑफ ब्रेक, लेग ब्रेक असा पद्धतीचा गोलंदाज पाहायचा आहे. त्याच्यावर आता मात्र कोळीची मदार असणार आहे. फलंदाजांना बाद करावं लागणार आहे, कारण एखादी दुसरी विकेट मिळाली तर मात्र सामन्यामध्ये परतू शकतोय तो स्वामी समर्थ संघ. 18 चेंडू आणि 26 धावांची गरज आहे. आता मात्र क्षेत्ररक्षण देखील काहीसं विखुरलेलं पाहायला मिळत आहे. 5 क्षेत्ररक्षक आपल्याला किमान सीमारेषेवर पाहायला मिळत आहेत. त्यापैकी आपण पाहतोय ते deep square leg, deep mid wicket आणि लॉंग ऑन. ऑफसाईडच्या दिशेने पाहिले तर लॉंग ऑफ आणि एक्स्ट्रा कव्हर असे 5 क्षेत्ररक्षक आपण पाहतोय ते सीमारेषेवर. ऑफसाईडला पाहतोय तो शॉर्ट पॉईंट आणि short extra cover, short square leg आणि शॉर्ट मिड विकेट असे क्षेत्रवी सजवलं आहे. गोलंदाजीसाठी येतो तो विशू. टेनिस क्रिकेटमधील एक फिरकीचा जादूगारमध्ये ज्याची गणना केली जाते. आता चेंडू ऑफ ब्रेकमध्ये चेंडू पायचीचा हलकासा अपील केलाय. चेंडू येतोय तो शॉर्ट थर्ड मॅनच्या दिशेने. एक धाव इथे घोषित केली जाते, एक धाव ते पूर्ण केली जाते. एका धावने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 18 या धावसंख्येवरती. ऑफ ब्रेक दो आणि लेग ब्रेक दोन्ही बाजूला चेंडू वळवण्याची क्षमता असलेला हा गोलंदाज अर्थातच विश्वजित बाबर. एक जबरदस्त असा गोलंदाज, त्याचबरोबर उत्कृष्ट असा आक्रमक फलंदाज इस्माईल पाहायचा आहे. या चेंडूवर काय करतो आता चेंडू वेगवान खोलवर टप्प्याचा चेंडू शॉर्ट स्क्वेअर लेगच्या दिशेने खेळला गेला. एक धाव मात्र इथे पूर्ण केली जाते. एका धावाने धावसंख्येत भर पडते. एक चांगला चेंडू खोलवर टप्पा आणि त्यावर एक धाव इथे पूर्ण केली जाते. एका धावाने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचते ती आता मात्र 19 या धावसंख्येवरती. विजयासाठी गरज आहे ती 43 धावांची. एक चांगले षटक आतापर्यंत 2 चेंडू टाकलेत.
या षटकातील पुढील चेंडू. आता मात्र गती परिवर्तन, लेग ब्रेक पद्धतीचा चेंडू. मी सांगितलं होतं की विश्वू जो ऑफ ब्रेक लेग ब्रेक टाकण्याची क्षमता असलेला हा गोलंदाज आणि त्याचं प्रात्यक्षिक या चेंडूवर आपल्याला पाहायला मिळतंय आणि सुंदर यष्टीरक्षण देखील पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा विश्वजित ओव्हर the wicket मारा करतोय तो साईला. आता चेंडू वेगवान पद्धतीचा चेंडू रिव्हर्स स्वीप करण्याचा प्रयत्न पूर्णपणे चकतोय, चेंडू पायावर आदळतोय. आणखीन एक निर्धाव चेंडू. आता मात्र फलंदाजावर काहीसं दडपण निश्चितच जाणवतोय आणि आपल्या अनुभवाच्या जोरावर काय गोलंदाजी करतोय तो Vishwajit Babar. Off break leg break असे दोन्ही बाजूला चेंडू वळवण्याची क्षमता असलेला हा खेळाडू आणि आपल्या तरुणात ज्या पद्धतीने गोलंदाजी केली त्याच पद्धतीने आता देखील गोलंदाजी करतोय तोच बाबर. पाहायचंय उर्वरित चेंडू कशा पद्धतीने टाकतोय. अद्यापही मला वाटतं 2 चेंडू या षटकातील शिल्लक आहे. या षटकातील पुढील चेंडू उंची दिलेला लेग ब्रेक पद्धतीचा चेंडू खेळायचा होता तो लॉंग ऑनच्या दिशेने चेंडू बॅटची कड घेतोय, स्क्वेअर लेगला जातोय. उभा असलेला क्षेत्ररक्षक विजू चेंडू अडवतोय, परत करतोय. तत्पूर्वी एक धाव मात्र साई पूर्ण करतोय. एका धावाने धावसंख्येत भर पडते, धावसंख्या जाऊन पोहोचतोय ती 20 या धावसंख्येवरती. अप्रतिम षटक टाकलं जात आहे आणि पुन्हा एकदा मॅच मध्ये परतताना पाहायला मिळतोय अर्थातच स्वामी समर्थ संघ. पहिल्या 2 षटकात तब्बल 17 धावा जमा झाल्या होत्या आणि आता मात्र धावांवर अंकुश ठेवण्यात देखील यशस्वी होतोय आणि त्याचं प्रमुख श्रेय आहे ते मात्र विश्वजित बाबर. आता चेंडू बॅटची कड घेतोय, स्क्वेअर लेगला एक धाव इथे पूर्ण केली जाते. 3 षटकांचा खेळ इथे संपतोय. आता मात्र काहीसं दडपण निश्चित जाणवतंय ते फलंदाजांवर. 3 षटकाखेर धावसंख्या ते एक गड्याच्या मोबदल्यात 21 धावा. उर्वरित 2 षटकात 22 धावांची गरज आहे. या स्पर्धेच्या अंतिम फेरीत दाखल होण्यासाठी पाहायचं आहे 12 चेंडूत 22 धावा जमवण्यात यशस्वी होतोय अंधेरी बॉईज संघ की त्यांना रोखण्यात यशस्वी होतोय स्वामी समर्थ संघ. ते येणाऱ्या 2 षटकात करणाऱ्या 12 चेंडू आणि 22 धावा. अतिशय रंगतदार अवस्थेत आता मात्र कर्णधाराला देखील विचार विनिमय करावा लागतो. कोणत्या गोलंदाजाला इथे गोलंदाजीसाठी पाचारण केलं जात आहे ते पाहायचं आहे. या अगोदर अप्रतिम षटक ज्यांनी टाकलं होतं शत्रू गोलंदाजीसाठी येतोय की कोणता आणखी नवीन गोलंदाज गोलंदाजीसाठी येतोय. काहीसं दडपण निश्चितच, कारण 18 चेंडू आणि 26 धावांची गरज असताना समीकरण आता बदलते. 12 चेंडू आणि 22 धावांची गरज आहे. आता मात्र काहीसा आक्रमक पवित्रा स्वीकारावा लागणार आहे दोन्ही फलंदाजांना, विशेषतः इस्माईल, त्याच्यावर खरोखरच एक मोठी मदार आहे. उमेश मांजरेकर बाद झाल्यानंतर आक्रमक फलंदाज कोणता या संघातला तो इस्माईल, मात्र अद्यापही त्याला आपला फलंदाजीचा सूर काही सापडलेला पाहायला मिळत नाहीये. आता मात्र अनुभवी गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज होताना पाहायला मिळतोय तो शत्रू. हा देखील एक चांगला ऑफब्रेक पद्धतीने गोलंदाजी करतोय आणि म्हणूनच डावखुऱ्या फलंदाजासमोर शत्रू गोलंदाजीसाठी करताना पाहायला मिळतोय. एक चांगलं समीकरण कर्णधाराकडून पाहायला मिळतंय ते स्वामी समर्थ संघाकडून. विजयासाठी 22 धावांची अद्यापही गरज आहे.
या षटकातील पहिला चेंडू पाहायचा. इस्माईल एक आक्रमक असा फलंदाज आणि गोलंदाजीसाठी सध्या आता चेंडू अब्रेक पद्धतीचा हा चेंडू टप्पा पडल्याचा काहीसा वळतोय. जितू परदेशी चेंडू अडवतोय, परत करतोय गोलंदाजाकडे आणि आता मात्र मोठं दडपण फलंदाजांवर निश्चितच. सुरुवातीला जे समीकरण 7च्या सरासरीने होतं ते आता मात्र जवळजवळ 10 पेक्षा अधिक. आता चेंडू थोडासा वेगाने टाकला, चेंडू जातो वाईडिस आणि मिडविकेट मधून एक धाव पूर्ण केली जाते. दुसऱ्या धावेसाठी फलंदाज परततोय. पाहायचं आहे दुसरी धाव पूर्ण होते की नाही ते. आणि मला वाटतं 2 धावा इथे पूर्ण होत आहेत. सुरेख ताळमेळ दोन फलंदाजांमध्ये. जास्तीत जास्त स्ट्राईक इस्माईलकडे द्यायचं आहे. समीकरण इथे पाहायला मिळते साईकडून आणि कारण मोठी खेळी आणि मोठे फटके खेळण्याची क्षमता असलेला खेळाडू तो इस्माईल. धावसंख्या ती आता 23. इस्माईल पुन्हा एकदा फलंदाजीसाठी सज्ज होतोय, गोलंदाजीसाठी सज्ज होतोय तो शत्रू. पुन्हा एकदा उंची दिलेला ब्रेक पद्धतीचा चेंडू पूर्णपणे चकतोय फलंदाज. यष्टीरक्षक देखील बीट होतोय. घोषांकित विभागामध्ये चेंडू जातोय. एक धाव पंचांनी बाईच्या रूपात घोषित केली जाते आणि एका धावेने धावसंख्येत वाढ होताना देखील पाहायला मिळते. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 24 या धावसंख्येवरती. या षटकातील चौथा चेंडू घेऊन येतोय ऑफब्रेक पद्धतीचा पुन्हा एकदा चेंडू मोठा ऑफब्रेक इथे पाहायला मिळतोय. सुरेख गोलंदाजी करतोय. उजव्या यष्टीच्या बाहेर चेंडू टाकला जातोय आणि आणखीन बाहेर काढला जातो. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न आहे. चेंडू बॅटच्या पट्ट्यात येत नाही, बॅटच्या रिदममध्ये येत नाही. चेंडू जातोय तो यष्टीरक्षकाच्या हाताचा वेध घेतोय. आणखीन एक निर्धाव चेंडू आणि खरोखरच एक उत्कृष्ट गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय तो शत्रू. आता चेंडू बॅटची कड घेतो, चेंडू खेळायचा तो ऑन साईडच्या दिशेने चेंडू जातोय तो मिड ऑफला बॅटची कड घेऊन एक धाव पूर्ण केली जाते. एका धाव धावसंख्येत भर पडते, धावसंख्या जाऊन पोहोचते ती मात्र 25. एक चेंडू शिल्लक आहे, धावसंख्या ती 25. आता मात्र खूप मोठं दडपण फलंदाजांवर पाहायला मिळतंय. चौकार आणि षटकारांची निश्चितच आतषबाजी करावी लागणार या स्पर्धेच्या अंतिम फेरीत जर दाखल व्हायचं आहे अंधेरी बॉईज संघाला. मात्र पहिल्या दोन षटकात थोडीशी खराब गोलंदाजी केली होती, त्यानंतर मात्र सुरेख गोलंदाजी करताना पाहायला मिळते. विशेषतः विश्वजित बाबर ज्यांनी ते तिसरं षटक टाकलं होतं आणि ते सामन्याचा मला वाटतं कदाचित निर्णायक आणि कलाटणी देणारे षटक ठरतंय. पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी आता मात्र क्षेत्रव्यूह काहीसा आक्रमक आणि चांगलं क्षेत्रव्यूह साधवताना पाहायला मिळतो तो मात्र शत्रू.
धावसंख्या ती 25, 7 चेंडू आणि 18 धावांची गरज आहे. जो सामना सुरुवातीला वाटला होता अंधेरी बॉईज संघ सहजरित्या जिंकेल, कारण पहिल्या 2 षटकात तब्बल 17 धावा जमा झालेल्या असताना देखील आता मात्र संघ कमबॅक करताना फुल टॉस चेंडू हवेत खेळला जातोय तो लॉंगॉनच्या दिशेने, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली येतोय तो विश्वजित बाबर. एक सुरेख झेल इथे टिपला जातोय, साईला परतावा लागतोय. धावसंख्या झाली ती 25, विजयासाठी अद्याप 18 धावांची गरज. खरोखरच अप्रतिम गोलंदाजीचे प्रात्यक्षिक शत्रू यांच्याकडून देखील पाहायला मिळते. सुरुवातीला शत्रू काहीसा महागडा ठरला होता, मात्र त्यानंतर आता चांगली गोलंदाजी करतो. या षटकात अप्रतिम षटक त्यांनी टाकलं होतं विश्वजित बाबर. त्यानंतर शत्रू यांच्या 2 षटकानंतर सामन्याला पूर्णपणे कलाटणी मिळते आणि हा सामना आता मात्र स्वामी समर्थ संघाच्या बाजूने झुकलेला पाहायला मिळतोय. सुरुवातीला समीकरण होतं ते 7च्या सरासरीने, आता मात्र शेवटच्या षटकात तब्बल 18 धावांची गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी. म्हणजे चौकार आणि षटकार जर मारले गेले या षटकात तरच हा सामना अंधेरी बॉईज संघ जिंकू शकतोय. रॉयल सेलिब्रेशन बँक्वेट चषक, रॉयल सेलिब्रेशन बँक्वेट चषक 2023 मधील उपांत्य फेरीचा सामना शेवटच्या षटक सुरू आहे. शेवटच्या षटकात विजयासाठी गरज आहे अंधेरी बॉईज संघाला 18 धावांची. वैभव गोलंदाजीसाठी सज्ज होतोय, ब्रेक पद्धतीचे मारा करतोय आणि त्याच्या समोर फलंदाज आहे तो डाकुरा आक्रमक फलंदाज, मात्र पूर्णपणे अद्यापही आता चेंडू यावेळेस मात्र चेंडू जातो स्क्वेअर लेगच्या दिशेने, चेंडू खाली क्षेत्ररक्षक होतो, फलंदाज इथे तंबूमध्ये परततोय, झेल घेतोय तो मला वाटतं शत्रू इस्माईल, ज्याच्याकडून एक मोठी मदार होती, मात्र आता मात्र फलंदाज इथे बाद होतोय.
धन्यवाद डीजे. उर्वरित 5 चेंडू आणि 18 धावांची गरज आहे. कोणता संघ या स्पर्धेच्या रॉयल सेलिब्रेशन बँक्वेट चषक 2023च्या अंतिम फेरीमध्ये दाखल होतो ते पाहायचं आहे.
हा जेवलो जेवलो.
कालचं स्टेशन वाईज संघ खेळवले गेले होते, त्यामधील 8 संघातून अरणी संघ डोंबिवली हा संघ या स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये दाखल झालेला होता. आता या सामन्यातील विजयी संघ नवीन फलंदाज मैदानात दाखल होतोय तो उदय. 5 चेंडू 18 धावांची गरज आहे.
तुझा जोडीदार कोण होता तो?
पाहायचंय 5 चेंडूत 18 धावा जमा करण्यात अंधेरी बॉईज संघ यशस्वी होतोय की त्यांना रोखण्यात स्वामी समर्थ संघ यशस्वी होतोय.
ठीक आहे, हा जेवलो जेवलो.
ऑफ ब्रेक मध्ये ज्या चेंडू सुंदर ड्राईव्ह इथे पाहायला मिळतोय. मिलिंद यांच्याकडून अप्रतिम क्षेत्ररक्षण तिथे पाहायला मिळतंय आणि केवळ तिथे एकच धाव मिळते. जरा चेंडू सुटला गेला असता तर निश्चित चौकार होऊ शकला असता, मात्र या वयात देखील मिलिंद यांच्याकडून चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. एकच धाव इथे पूर्ण केली जाते. 4 चेंडू आणि 17 धावांची गरज आहे. पाहायचंय वैभवचा पुढच्या गती परिवर्तन, चेंडू फलंदाज बाद. धन्यवाद डीजे. 3 चेंडू आणि 17 धावांची गरज. आता मात्र तिन्ही चेंडूवर षटकार मारावे लागणार आहेत. हा सामना जिंकायचा असेल आणि या स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये अंधेरी बॉईज संघाला जायचं असेल तर 3 चेंडू 17 धावांची गरज आहे. कंपल्सरी चेस म्हणजे धावांचा पाठलाग कंपल्सरी करायचा आहे. पुन्हा एकदा वेगवान चेंडू आहे. यावेळेस मात्र चेंडू मिडविकेटमध्ये जातोय. चेंडूच्या मागे क्षेत्ररक्षक येतोय तो जीतू परदेशी. एक धाव पूर्ण केली जाते. एका धावावर समाधान मानावं लागतंय. 2 चेंडू 16 धावांची गरज. आता मात्र हा संघ जवळजवळ या स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचतोय असं दिसतंय. स्वैर चेंडू जर टाकले गेले नाहीत तर. आता चेंडू लॉंग ऑनच्या दिशेने, मिडऑनच्या दिशेने चेंडू खेळला जातो. विश्वजित बाबर चेंडू अडवतो, फेक करतो. एक धाव पूर्ण केली जाते. शेवटचा चेंडू आणि 15 धावांची गरज आहे. स्वामी समर्थ संघ जवळजवळ या स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये दाखल होताना पाहायला मिळतोय आणि हा चेंडू पंचांच्या इशारा नो घोषित केला जातोय. यावर 2 धावा. अद्याप एक चेंडू शिल्लक आणि विजयासाठी 13 धावांची गरज.
एक चेंडू आणि 13 धावा. रॉयल सेलिब्रेशन बँक्वेट चषक 2023 मधील दुसरा संघ दाखल होतोय तो स्वामी समर्थ. हा संघ या स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये दाखल होतोय. स्वामी समर्थ संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर व्यासपीठावर इथे उपस्थित राहिलेले आमचे सर्व खेळाडू असतील.